जयपूर येथील शिवनेरी शुगर्स कारखान्याच्या माध्यमातून ओढ्यात सोडलेले केमिकलयुक्त पाण्याने ओढे व पिंपरी येथील गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या विहिरीतील पाणी दूषित होत असल्याचा आरोप ग्रामस्थांनी केला आहे. जयपूर व पिंपरी येथील ग्रामस्थांनी याबाबतची तक्रार जिल्हाधिकारी, जिल्हा आरोग्य अधिकारी व प्रदूषण नियंत्रण मंडळाकडे केली होती. या तक्रारीची दखल घेत शुक्रवारी सकाळी प्रदूषण नियंत्रण मंडळाचे उपप्रादेशिक अधिकारी अमोल सातपुते व क्षेत्र अधिकारी राहुल निंबाळकर यांनी कारखाना स्थळाला भेट दिली. ओढ्यात सोडलेले व विहिरीत पाझरलेल्या पाण्याचे नमुने तपासणीला घेतले. तसेच सदर पाणी दूषित असल्याचे सांगितले. याबाबतचा अहवाल पुढील कारवाईसाठी वरिष्ठांकडे पाठवणार असल्याचे अमोल सातपुते यांनी सांगितले.
मी दीपक पाटील, कारखान्याचा अधिकारी म्हणून, मटेरियल मॅनेजर म्हणून मी कारखान्यात कामावरती आहे. तरी कारखान्याचं जे काही पाणी ETPचं जे ट्रीटेड पाणी आहे ते पाणी थोडं गावालगतच्या भागामध्ये ETPच्या ट्रीटेड पाणी माध्यमातून जात आहे. तर ते पाण्याचा आम्ही बंदोबस्त कारखान्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये त्याची विल्हेवाट लावण्याचा प्रयत्न करत आहे. आणि जाणून बुजून शेतकऱ्यांना त्रास व्हावा किंवा इतर कोणाला त्रास व्हावा ही आमची भूमिका नाही. तर याची आम्ही जी काही खबरदारी आहे ती खबरदारी घेण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि यापुढे सुद्धा ते पूर्णपणे बंद होण्यासाठी आम्ही त्याच्यासाठी प्रयत्न करीत आहोत. कारखाना प्रशासनसुद्धा आम्हाला म्हणजे सांगितलेलं आहे की बाबा हे कारखान्याचं पाणी जे आहे, जे काही ट्रीटेड पाणी असेल, शेती उपयोगी असेल, ते पाणी तुम्ही लवकरात लवकर बंदोबस्त करण्यासाठी आम्हालासुद्धा मॅनेजमेंटकडून तसं सांगितलं गेलं आहे. तर त्याच्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करीत आहोत. तर जणू काही लोकांना त्याचा त्रास होऊ नये याची आम्ही खबरदारी घेतो. आम्ही आता ते टँकरच्या माध्यमातून ते पाणी आपण जे काही ह्याच्यामध्ये जमिनीमध्ये जे काही पर्क्युलेशन होऊन आलेलं आहे ते पाणी आम्ही टँकरच्या माध्यमातून बाहेर आजूबाजूच्या परिसरात, कारखाना परिसरात आम्ही ते त्याची विल्हेवाट लावत आहोत.